पंधरा वर्ष एका झेंड्याकडे एका पक्षाकडे एका ठिकाणी काम करून मी प्रवास केला पण जे आज पादपंत्री उदयसाब बोलतात आहेत त्यांचा इतिहास त्यांनी सां राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून शरपवारांचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रवादीकडनं आमदार झाले पाच वर्षभरता नंतर पुन्हा पाच वर्षांवरता था आमदार झाले त्या ठिकाणी त्या शरपावरांच्या पाठील खंजीर खूप सून त्यांच्याशी गद्दारी करून ही माणसांनी राष्ट्रवादी पक्ष सोडला आणि तिथून ते आले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेना भेटायला आले त्यांच्या पक्षामध्ये ते आले पक्षा त्या पक्षाची उमेदवारी घेतली आणि त्यावेळेला स्थानिकांचा विरोध असताना सुद्धा आम्ही एक शिवसेनेचा आमदार वाढला पाहिजे रत्नागिरीमध्ये धनुष्यमानासाठी त्यावर लोक आतुर झाले होते रत्नागिरीचे आणि म्हणून त्या परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी उदय सामंतांना उद्धवसाहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सहकार्य केलं राजापूर आम्ही उमेदवार असताना त्यातले पाच सहा दिवस आठ दहा दिवस काढून मी रत्नागिरीला लोकांना समजवायला गेलो आणि त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मंत्रीपद देऊ शकले नाही परंतु त्या ठिकाणी त्याने त्यांना म्हाडासारखं एका मोठ्या पदाचं अध्यक्षपद देऊन केलं आणि काय करणार मग चौथ्या टर्मला त्या ठिकाणी पुन्हा त्यांना उमेदवारी दिली आमच्या शिवसेना पक्षामध्ये मूळ शिवसेनेचे अनेक मंडळी त्या ठिकाणी नाही म्हटले तोला मुलाचे होते निवडून येण्यासारखी माणसं त्या भागामध्ये होती पण उद्धव साहेबांचा आदेश होता त्या ठिकाणी दिलं परत चौथ्या वेळेला उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली निवडणुकीला सामोरं गेलं त्यांना त्यावेळेला उद्धव साहेबांनी आपल्याला आठवत असेल की उच्च तंत्र शिक्षणाचं मंत्रीपद दिलं आणि सिंधुदुर्गाचं पालकमंत्रीपद दिलं ते ना होत तोपर्यंत पुन्हा उद्धव पाटील पाठीत खंजीर खूप शिंदे गटामध्ये ते गेले शिंदे गटाकडनं ते उद्योगमंत्री मंत्री झाले आणि त्या ठिकाणी आज मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून असून पुण्याचं वावरला नाही आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उदय सामंत मी सांगतो भारतीय जनता पक्षाचे कमळावरचे जे उमेदवार असतील हे तुम्हाला मी धक्कीच सांगतो या ठिकाणी हे कोणाचे होऊ शकत नाही ना शरद पवारचे होऊ शकले ना ते उद्धव साहेबांचे होऊ शकले ना होऊ शकणार ते शिंदेसाहेबांचे होऊ शकणार आहेत आज भाजपच्या वळचं निवेदन भाजप म्हणून ते राहतील परंतु या दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये सा उदय सामंतांना आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महामताना पराभूत करतील आम्हाला विश्वास आहे आणि म्हणून त्यांनी माझ्यावरती या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी टीका करणं धडप स्वतःसाठी कार्य करता आता माझं जनतेला तुमच्या माध्यमातून विचारणं आहे